विचार करणे हे माणसाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. विचार करू शकतो तो माणूस अशी व्याख्याच केलेली आहे. म्हणजे माणसाच्या मेंदूमध्ये अशी सुविधा आहे, असा एक भाग आहे की ज्याचं काम मुख्यतः विचार करणं असं आहे. आणि या विचार करणाऱ्या मेंदूला आपल्या शरीरातनं, आपल्या मेंदूच्या इतर भागातनं सतत माहिती पुरवली जात असते, प्रश्न विचारले जात असतात. त्या प्रश्नाची उत्तरं शोधणं, त्यातली योग्य अयोग्य, प्रॉपर इम्प्रॉपर, चांगली वाईट, उपयुक्त निरुपयोगी अशी उत्तरं शोधण्याचं काम आपला प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स म्हणजे आपल्या कपाळाच्या मागचा मेंदू करत असतो. त्याला म्हणतो आपण विचार. आणि काही काही वेळेला हा विचार जेव्हा थांबतो तेव्हा भावना इतक्या जबरदस्त असतात की त्या आपल्याला विचारच करू देत नाही आणि आपण अविचाराने एखादं कृत्य करतो. आणि तिसरं वैशिष्ट्य माणसाच्या मेंदूचं हे की तो एकदा विचार करायला लागला की तो विचार करायचा थांबतच नाही. त्याला आपण म्हणतो अतिविचार, म्हणजे विचाराचा नुसता रवंथ. आणि या पलीकडे आहे ते म्हणजे समाधी अवस्था, म्हणजे निर्विचार मन होणं. या सगळ्या गोष्टींचा उलगडा करायचा आहे आपल्याला आणि तो मानसशास्त्रीय दृष्टिकोनातनं. आणि खूप उत्सुकता वाटते, विचार म्हणजे काय, विचार म्हणजे काय, अतिविचार म्हणजे काय, विशेषतः या विचार रवंथातनं सुटका कशी करून घ्यायची, मन निर्विचारी किंवा निर्विकारी करता येतं का आणि करता येत असेल तर ते कसं, याविषयी खूप आपल्याला चर्चा करायची आहे, संवाद करायचा आहे आपल्या नव्या वेबिनारमधनं. त्यामुळे तुम्ही लवकर लवकर जॉईन करा. इथे दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून लवकर या. तुमच्याशी संवाद साधायला मी विचारपूर्वक आलेलो आहे. <laughs> भेटूया लवकर.